हाय, नमस्कार मंडळी. हे आसना नदीच्या वरील दृश्य. पूर्ण आसना नदी भरून जात आहे. ते बघू शकता तुम्ही, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. चौकड पाणीच पाणी झालेलं आहे. हे बघू शकता, आसना नदी आहे, नांदेडची आसना नदी. महाराष्ट्रामध्ये अशी भरपूर ठिकाणात पूर परिस्थिती झालेली आहे. बघू शकता की असं अफाट पाणी, अफाट पाणी. खूप प्रमाणात, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. तुम्ही बघू शकता, हे ब्रिज आहे आणि हा वरती एक ब्रिज आहे. सगळीकडे जलमय वातावरण झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, पाणी, सगळीकडे पाणीच पाणी. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सगळीकडे सगळी शेती पाण्याखाली गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यामध्ये नाही तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी पाऊस झालेला आहे. आणि हे पावसाच्या वातावरणामध्ये खूप लोक, खूप नुकसान झालेले आहे. महाराष्ट्र शासनाने याची दखल घ्यावी. आणि हे बघू शकता तुम्ही, पाण्याचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणात आहे. आज जलस्तर थोडा कमी झाला, पण कालच्या ते पूर्ण भरून वाहत होते, उसंडा भरून वाहत होता. आणि हे बघू शकता, पूर्ण नांदेड जिल्ह्याच्या मध्ये पाणीच पाणी. हे पूर्ण हे बघू शकता तुम्ही असे. तर अशा प्रमाणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे. जर अजून 2 दिवस असा सतत राहिला तर सगळं वाहून जाईल, अशी पूरस्थिती झालेली आहे. हे बघू शकता.